नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. तर राज्यामध्ये जोरदार पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. अनेक परिसरांमध्ये मुसळधार अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळत आहे. राज्यातील बहुतांश परिसरामध्ये आज हवामान खात्याकडून रेड अलर्टच देण्यात आला होता. त्यानुसार राज्यातील अनेक परिसरामध्ये सकाळपासून पहाटेपासूनच राज्यातील अनेक परिसरामध्ये पावसाने चांगलीच हजेरी लावलेली आहे. राज्यामध्ये आता कोणत्या परिसरामध्ये रात्रीला पावसाचा अंदाज आहे संपूर्ण माहिती पाहूया. तर राज्याला रात्रीमध्ये पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, इंदापूर, बार्शी, दौंड, करमाळा, जामखेड, केज, पेठ, नगर, बीड, पैठण, मालेगाव म्हणजे मित्रांनो मध्य महाराष्ट्र असेल, कोकण परिसरामध्ये पावसाचा जोर कमी राहील, परंतु मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये अतिवृष्टी पाऊस होण्याचा इशारा जो आहे तो हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. विदर्भातील संपूर्ण परिसर असेल, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, कापसी, कांकेर, अहेरी असेल, भामरगड असेल, भद्रावती असेल, तसेच देसाईगंज असेल, अमरावती, आर्वी, यवतमाळ या परिसरामध्ये, पांढरकवडा या परिसरामध्ये संपूर्ण ठिकाणी रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट या ठिकाणी देण्यात आला आहे. मराठवाड्यातील परिसर असेल, संभाजीनगर, जालना, लोणार, सेलू, माजलगाव, पैठण, कन्नड असेल, वाशिम, पुसद असेल, इकडे नांदेड, परळी, केज, बीड असेल या परिसरामध्येही मुसळधार पावसाचा इशारा त्या ठिकाणी, अतिवृष्टी पावसाचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. अशा स्वरूपाचं वातावरण राज्यामध्ये एकंदरीतच तयार झालेलं आहे. अनेक परिसरामध्ये जोरदार पाऊस होत आहे. तर यापुढील अंदाज जो आहे तो पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.